मॅक्सिमम टाइम हा 59 मिनिटाचा असला पाहिजे, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण काम करतो. आज आपल्याला माहिती आहे, मोठ्या प्रमाणात STPचं काम आपण सुरू केलं. या मुंबईतलं सगळं पाणी आमच्या नद्यांमध्ये, नाल्यांमध्ये आणि समुद्रात जात होतं. सगळी घाण, सगळं सांडपाणी 25 वर्षामध्ये मुंबई सारख्या शहरामध्ये STPचं काम हे करू शकले नाही. आपलं सगळं घाणेरडं पाणी आपल्या नदी नाल्यांमधनं आपल्या समुद्रात जात असल्यामुळे समुद्राचे किनारे खराब झाले. आमच्या सगळ्या नद्या त्या ठिकाणी या देखील प्रदूषित झाल्या. आता मोठ्या प्रमाणात STPचं काम चालू केलंय. मालाड STP 4523 कोटी रुपयाचं काम हे त्या ठिकाणी होत आहे. आणि नदी पुनरुज्जीवनाच्या अंतर्गत दहिसर असेल, पोईसर असेल, ओशिवरा असेल, मिठी नदी असेल, सगळ्यांचं काम आम्ही सुरू केलं. 2490 कोटी रुपये त्याच्याकरता दिलेले आहेत. अर्थात मिठी नदीचं काम त्यांनी सुरू केलं होतं, पण मिठी नदीमध्ये मिठाई खाण्याचं काम त्यांनी केलं. लोक जेलमध्ये आहेत. 80 कोटीची मिठाई ज्यांनी मिठीमध्ये खाल्ली त्यांना जेलमध्ये पोहोचवण्याचं काम देखील आपण या ठिकाणी केलं आहे.